शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत वानटाकळी या गावामध्ये, तालुका परळी, जिल्हा बीड. तर येथील आपल्यासोबत शेतकरी आहेत. तर यांनी त्यांच्या सोयाबीन असेल, तूर असेल, इकडं हा वांग्याचा जुना फड आहे, तिकडं नवीन शेवगा, तिकडं पण त्यांचं वांगा आहे. तर त्यांनी आपल्या SCT वैदिक तंत्रज्ञानाचा वापर सुरू केलेला आहे, बरोबर आहे सर? तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी कसा कसा वापर केला, कोणत्या पिकाला केला आणि त्याचा त्यांना काय रिझल्ट दिसतोय. तर सर नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय द्या करून आपल्या शेतकऱ्यांना.
मी सुभाष मधुकर निरडे, राहणार वानटाकळी, तालुका परळी, जिल्हा बीड.
हां, तर आता हे आपण आता सोयाबीनमध्ये बसलेलो आहे सर. तर हा आपला सोयाबीनचा प्लॉट आहे. तर याला तुम्ही आपलं तंत्रज्ञानाचा समजा वापर सुरू केलेला आहे, बरोबर आहे?
हो.
तर याला कसं कसं नियोजन केलं तुम्ही?
याला 2 पोते कृषी अमृत टाकले.
त्याच्यानंतर तुम्हाला काय म्हणजे फरक, रिझल्ट काय वाटतो ह्या जमिनीच्या?
फरक म्हणजे
आणि पाहायला गेलं तर जमीन हे तुमचं पूर्ण हे माळ रान आहे, एकदम खडका हे पाहू शकता इकडे बाजूला.
खडकाळ आहे सगळी, माळ रानात. एवढा माल लागतच नाही ना इकडं.
हा हा हा
गेल्या वर्षी लावली होती 10-20 10-20 शेंगा असत्या फक्त सोयाबीन गेल्या वर्षी.
लावलेल्या सोयाबीनला. बरं, आता या वर्षी त्याची हां
आता या वर्षी वापरल्यापासून हे असा माल आहे.
आता हे पाहायला जर गेलं ते सरासरी एका झाडाला सर काय असतं, तुम्हाला काय वाटतं किती असेल माल हा?
हे 200 शेंग तरी असावं.
200 प्लस शेंग हे 100% निघणार. बरं, आता कसं आहे बाकी तुम्हाला, आता बाकीचे सोयाबीन आहेतच तुमच्या गावामध्ये, त्यांच्या बाबतीत आपल्या बाबतीत?
निघणार. बाकीचे आहेत हा, पण अशा नाही येत जरा त्याच्यात कमी प्रमाणात शेंगा त्याला.
हां बरं, आणि ती बाकी काय वाटतं तुम्हाला अंतर आता कधीपासून किती दिवस झाला आपल्याला तंत्रज्ञान वापरून?
आपल्याला हे पहिल्याच प्लॉटला वापरलं.
पहिल्या प्लॉटला वापरलंय. तर त्याच्यामध्ये तूर पण आलेली आहे तुमची.
हा, सगळंच आहे.
तुम्ही तुरीला पण काय असं वेगळं केलं नाही, जे तुमचं समजा सुरुवातीला एक भेसळ डोस गेला कृषी अमृतचाच, तोच तुमचा डोस समजा सगळ्या पिकाला गेलेला आहे.
नाही, एक टाकलेलं तेवढा.
हे पाहू शकता आपलं एकच झाड नाही तर सगळीकडं तसाच माल आहे.
पूर्ण झाडाला आहे का, कुठलं बघितलं असतं झाडाला माल.
हा बरं, काय सांगताल तुमचा एक अनुभव?
आमचा अनुभव म्हणजे शेतकऱ्यांना तर वापरायच पाहिजे.
हा,
आणि जमीन पण भुसभुशीत होती, चांगली होती आणि गच्च नाही.
जमीन चांगली होती, बरोबर आहे.
इथं जे गच्च जमीन होती ती भुसभुशीत होती.
हा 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 आता जमिनीचा विचार जर केला, तुम्ही शेतकरी आहेत, बरोबर आहे, तुमची इथलं माहिती आहे तुम्हाला या जमिनी बाबतीत.
नाही,
दरवर्षीचा अनुभव आणि या वर्षीच्या अनुभवाबाबतीत तुम्हाला काय वेगळं पण दिसतंय का?
नाही, गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी मालधारणा बी जास्त झाली आणि गेल्या वर्षीपेक्षा उत्पन्नामध्ये बी वाढ होईन वाटते.
हा, आता दिसतंय आता का, आता प्रत्येक झाडाचं 100, 150, 200 शेंग आहे प्रति झाडाला, तर 100% उत्पन्नात वाढ होणारच आहे.
हो, वाढ होणार.
आता तुमच्या गावामध्ये सोयाबीन असतात ना,
आमच्या गावामध्ये सोयाबीन आहे, ऊस आहे.
बरोबर आहे.
हो.
तर एक मला वाटतं नंबर 1 जमिनीला जी सोयाबीन येत नाही तिच्यापेक्षाही चांगली सोयाबीन
हम्म. नाही नाही, नंबर एक जमीनपेक्षा नंबर एक सोयाबीन आहे म्हणायला काय हरकत नाही.
इथे या ठिकाणी आली, बरोबर आहे. तसा जर विचार केला हलक्या जमिनीला सोयाबीन म्हणजे एकदम 10-5 10-5 शेंगा, झाडं जागची जागी वाढ होत नाही तेवढी, बरोबर, खुरकुटल्यासारखे.
हो, वाढ होत नाही.
बाकी सर बरं तुम्ही दुसरं खत कोणतं टाकला मग हिला?
दुसरं कोणतंच नाही.
कोणतं तरी टाकला असेल ना?
नाही नाही, कोणताच नाही.
हां.
समोरच आहे इथे, कोणताच नाही.
आणि बाकी तुम्ही वांग्याचा पण पूर्ण वांग्याला वैदिक वापरताय, बरोबर आहे?
वैदिक वैदिक
तुम्ही कोंबड्याला पण तुमच्या वापरला आहे.
मिल्क चार्जर.
तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय सांगताल सर तुमच्या परिसरातल्या?
शेतकऱ्यांना तर अवश्य वापरावे.
वापरावं, खात्री आहे तुम्हाला रिझल्ट येईल?
खात्री खात्री.
बरं, तर आता आज आपण वांग पाहायला गेलो तर सरासरी सर तुमच्या उंचीला कितीपर्यंत गेले?
तरी मग आता माझी उंची 5.5 फूट आहे.
5.5 फूट उंची.
माझ्यापेक्षा हे बघा अजून हे काय देखावा नाही किंवा काही नाही, ते उंचीला बघा.
<laughs> हा, तर म्हणजे वांग ह्यांचा आहे पण सांगते शेजारी, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये काय असं आपण दुसरं सांगता ह्याच्यामध्ये काही वाद समजा नाही.
हो, नाही,
तर हा सर आपल्या आज वांग्याच्या फळाचा किती दिवस झाला वांग्याला?
12 महिने झाले वांग्याला.
12 महिने झाले. ह्या खडकावरती खडक हे पाहू शकता आपण सगळा. हे जर जमीन झाली पाहिलं ते खडकापेक्षा गच्च जमीन म्हणजे झालेली आहे, बरोबर आहे.
गच्च गच्च.
तर आज त्या ठिकाणी तुमचा 12 महिन्याचा प्लॉट आहे.
12 महिने असून ही वांग बघायला.
हे वांग पाहू शकता आपण, बरोबर आहे.
आज तिसरा चौथा दिवस आहे तोडा करून, चौथ्या दिवसात एवढं वांग आहे.
कंटिन्यू तुमचे तोडे चालूच आहेत, कंटिन्यू माल झाडाला आहेच.
हां, कंटिन्यू चालूच आहे.
बरं, काय आता तुम्हाला की आज या प्लॉटला किती दिवस झाला आपल्याला चालू करून वैदिक तंत्रज्ञान?
एक वर्ष नाही नाही
वैदिक तंत्रज्ञान चालू करून आपल्याला एक 6 महिने झाले.
6 महिने तुमच्या प्लॉटला सुरू झालंय. बरं, त्याला कसं कसं सुरुवातीला नियोजन केलं तुम्ही?
काय नाही, पहिल्या सुरू बेसल डोस भरलेला आहे आपण.
हां हां
एक 3 पोते आणले होते आपण कृषी अमृतचे, आणि ते न्यूट्री चार्जर बारक्या 600-600 ग्रॅमच्या पुड्या त्या मिसळून आपण टाकलेले आहे त्याला.
हां, कृषी अमृत, हां, RNPH, बरोबर, तेच 4 प्रकारचे. बरं, आता हे तुमचं किती गुंठे क्षेत्र आहे पूर्ण हे, ते हे जुनं आणि नवं वांग?
ते नवा आणि जुना धरलं तर एक समजा 10 गुंठे असेल.
10 गुंठे क्षेत्र आहे. त्याला तुम्ही 3 बॅगीन RNPH एक एक पॉकेट, बरोबर आहे.
हां, पॉकेट.
त्याच्यामध्ये तुमचा शेवगा पण आहे.
हां, शेवगा पण ते
बरं, आता त्याच्यानंतर मग काय बदल तुम्हाला कसा दिला, काय वाटलं बदल?
बदल म्हणजे पहिले असे वांगे लागत नव्हते एवढे, ते वापरल्यापासून 4 दिवसाला 2 दिवसाला तोडा चालू झाला.
हा, तोडा चालूच आहे, बरोबर.
आणि पहिला 8 दिवसाला 7 दिवसाला.
क्वालिटीच्या बाबतीत कसा फरक तुमचा अनुभव?
क्वालिटी म्हणजे नंबर एक क्वालिटी वांग्याची.
म्हणजे आता झाडाचं एवढं वय झालंय हे पाहू शकता तुम्ही. आज झाडाला खोडापासून माल आहे, बरोबर आहे. आज इथं हे माल तोडा आलेला आहे, हे नवीन तुमचं साईज चालू आहे, हे नवीन सेटिंग झालंय, हे फुल बी चालू आहे, इथं हे बंच आणि फुलंही सुद्धा पाहू शकता तुम्ही.
शेंडा पण चालूच आहे.
आणि त्याच्यानंतर वरी शेंडा पण चालू आहे. म्हणजे सगळं होऊन झाडाचं एवढं होऊन सुद्धा झाड थकन आहे, बरोबर आहे. आणि क्वालिटीच्या बाबतीत कसा अनुभव तुमचा मार्केटचा?
चालूच आहे शेंडा. क्वालिटी म्हणजे खायला नंबर एक.
चवच्या बाबतीत
बाजारात नेलं तर अगोदर गिरायक उचलून घेऊन जाते.
गिऱ्हाईक घेऊन जाते, बरं.
हां, कॅरेट असे हातात घेऊन बसतात.
म्हणजे आज तुमची मार्केटमध्ये ओळख तयार झालेली आहे, बरोबर आहे. तर दरा बाबतीत असेल, क्वालिटी बाबतीत असेल, शेतकऱ्यांचा व्यापाऱ्यांचा प्रतिसाद,
आता आम्ही दोघंच वांगे घेऊन जात होतो, ह्यांचे वांगे आणि आमचे सोबतच जात होते.
हा
आमची इकल्याशी ह्यांची इकत नव्हती, सोबतच आहे,
<laughs> काय बरोबर आहे काय, काय म्हणतायत ते?
नाही, बरोबर आहे त्यांचं.
विचारा नाही,
ते काय
हा,
यात काही खोटं नाही आहे.
उगा व्हिडिओ तयार करायला म्हणून काय असं देखावी का नाही.
बरोबर बरोबर ना, आम्हाला तेच पाहिजे सर.
ते ही जी क्वालिटी आहे का, म्हणजे जी चमक जी होती ह्याच्यावर ती आमच्यावर नव्हती,
हा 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 हा, बरोबर बरोबर.
एक म्हणजे त्यांच्यापेक्षा 5 रुपये शिल्लक किलो मागा शिल्लक.
हा, 5 रुपये दर सुद्धा तुम्हाला आगाव भेटायचा.
हा,
कारण क्वालिटी असल्यामुळे चमक मारत होते ना.
बरोबर बरोबर बरोबर. आता आज यांचा पाहिलं तर एक वर्षाचा प्लॉट आज एकदम नवा प्लॉट असल्यासारखा आज चालू आहे एकदम. फुलं चालू आहे त्याला, सेटिंग चालू आहे, माल भरपूर आहे याला, तोडा ह्यांचा चालू आहे.
सेटिंग चालूच आहे.
तर हा आपला नवीन प्लॉट आहे.
हा नवीन प्लॉट आहे.
हा किती दिवसाचा आहे सर प्लॉट?
त्याला 3 महिने झाले.
3 महिन्याचा प्लॉट आहे. बरं, ह्याच्या बाबतीत काय अनुभव आहे तुमचा?
म्हणजे हे पण चांगलाच आहे.
हा, मार्केटमध्ये आता ह्याचा माल जातोय, काय शेतकऱ्यांचा अनुभव, व्यापाऱ्यांचा अनुभव कसा आहे?
त्याला आपण त्याचा माल म्हणजे जातोय, तरी बी गेला तरी लवकरच उचलते त्याला, ठेवत नाहीत.
तरी आता आपण हां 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 उचलित आणि इथून पुढं आता आपल्याला माहिती आहे, आपल्या हातात आहे तंत्रज्ञानाचा वापर. एक बेसोडच भरल्या भरल्या प्लॉट पाहिजे तसा नवीन तयार होतो, बरोबर आहे आपला.
तरी पण काय चांगलंच आहे बाबा.
हा, आता तुम्ही त्या जुन्या जुन्या प्लॉटचा अनुभव घेतलेलाच आहे. म्हणजे डॅमेज झालेला प्लॉटला आपण वापर चालू केल्याच्या नंतर आज त्या प्लॉटला पूर्ण नवं पण आलेलं आहे.
नऊ.
हे तर आपला नवा प्लॉट आहे, 3 महिन्याचा आहे. एक बेसोडोसमध्ये आपण याला पाहिजे तसं समजा हे करू शकतो.
आणि याला बेसल डोस भरून 3 महिने झाले.
3 महिने झाले, त्याच्यानंतर तुम्ही दुसरा डोस भरला नाही.
त्याच्यानंतर काहीच केलं नाही.
तरी काय वाटतं आता काकडीचा वेल आला होता त्याच्या बुडाला,
तरी पण चांगलं एकाकडे आशा लागतात.
एक नंबर काकडीचं पाहिलं, याच्यावरती लस्टर जर पाहिलं एकदम लस्टर कवळी तेल काकडी, एवढी वाढ झालेली आहे, पण कवळेपणा किती याला, बरोबर.
कवळेपणा.
तरी काय वाटतं तुम्हाला एकंदरीत जर पाहिलं तर काय सांगाल शेतकऱ्याला कोणत्याही पिकाबाबतीत किंवा कशाही बाबतीत?
हे कुठल्याही पिकाला वापरा, तंत्रज्ञान चांगलं वापरण्यासारखं आहे.
हा हा,
आणि त्याच्यापेक्षा विषमुक्त अन्न पुन्हा खाण्याचीही ना.
विषमुक्त एवढं करून सुद्धा म्हणजे आज जर मार्केटला जर पाहिलं तर तुम्ही काहीही वापरा, कितीही खर्च करा, पण ते विषमुक्त भेटत नाही, बरोबर आहे.
विषमुक्त भेटत नाही. ते विषमुक्त खायला ना आपण.
आपल्यामध्ये उत्पन्न तर आहेच, सोबत खर्च कमी आहे, त्याच्यानंतर जे भेटेल ते विषमुक्त आहे. म्हणजे आज आपला माल कोणतरी कोणाच्या तरी लेकरा खाणार आहेत, कोणाच्या घरी म्हातारे माणसं खाणार आहेत. आपल्या हातातून जे आपण देतोय आज शेतकरी या नात्यानं ते पूर्ण आपण निरोगी पौष्टिक अन्न आज आपण देण्याचा प्रयत्न करतोय, बरोबर आहे.
हा.
चालेल सर, एकंदरीत तुमचा अनुभव चांगलाच आहे. तरी काय वाटतंय सर तुम्हाला ह्या गोष्टीबाबत शेतकऱ्यांनी?
नाही, आता ह्यांचं बघून तुम्हाला मग सांगितलं की आम्ही आता ज्यावेळेस लागवड करतो त्यावेळेस ह्यांच्या मार्गदर्शन आम्ही घेऊ.
हां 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 हां, नक्की नक्की वापर करा सर, गरज आहे आज काळाची. एवढ्या आज हलक्या जमिनीवरती आज ह्यांनी म्हणजे एक नंबर प्लॉट चालवलेले आहेत. हे पाहू शकता पूर्ण दगडा माळाची जमीन आहे यांची. तर हे आज आपण आता तुमच्या कोंबड्याच्या ह्याच्यामध्ये आलेलो आहेत शेडमध्ये. तर आपल्याकडे किती आहेत सर कोंबडे?
लावतो मग मावशीला म्हणा ऐकू गेला संध्याकाळी.
आपल्याकडे एक 20 नग आहेत सगळे.
20 नग आहेत. बरं, आता हे कोणते आहेत, अंड्यावाले आहेत का बाकीचे सगळे?
अंड्यावाले.
बरं, आता ह्याच्यामध्ये तुम्ही मिल्क चार्जर चालू केलं यांना, तर काय अनुभव मिल्क चार्जर तुमचा?
मिल्क चार्जर नव्हतं त्यावेळेस हे असे एक रोज एक किलो मरत होतं, मर होती जास्त.
मर व्हायची जास्त. बर,
मिल्क चार्जर चालू केल्यापासून त्यांची वाढ तर झालीच झाली, पण एक बी मर नाही,
हां हां, आजपर्यंत एक पण मर नाही. किती महिन्यात?
मर नाही. एक 3 महिन्यात एक सुद्धा मर नाही.
3 महिन्यामध्ये एक सुद्धा मर नाही.
बरं, आणि बाकी यांना काय म्हणजे कोंबड्या कुक्कुटपालनामध्ये काय अडचणी असतात समजा?
अडचण जास्त मरीचीच.
बरं, अडचण आहे. बाकी दवाखाना काय असतो यांना?
दवाखाना पण मर आली म्हणलं की औषध आणायचं, मेडिकलून चारायचं, त्यांना दबतच नव्हतं, कंट्रोल होतच नव्हतं.
त्या गोष्टी वाढतातच, तरी त्यांना कंट्रोल होत नव्हतं. बरोबर.
हाय ते चालूच रोज.
आज तुमचं फक्त एका मिल्क चार्जरमुळं त्या पूर्ण गोष्टी
मिल्क चार्जर मग आपण कसलंच औषध आणलं नाही, नाही तर महिन्याला 500-600 रुपयाचे औषध आहेतच, लागतच होते.
कसलंच औषध नंतर आणलं नाही, लागतच होते. बरं, आता त्याच्यानंतर आणखी काय वाटतं वाढीमधला कसा अनुभव तुमचा?
आणखी म्हणजे मेन म्हणजे हे घाण जर राहिली तर एक बी कोंबडी राहत नाही, मरून जात होती.
हां, बरं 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 बरं. हां,
आता या घाणीला 6 महिने झालेत, काढे सुद्धा नाही खालची घाण.
काय म्हणताय?
आपल्या मिल्क चार्जरमुळं हे शक्य झालं नाही काढण्याचं.
हां, म्हणजे ही घाण जर काढली नाही खालचं हे मर व्हायचे.
मरत होते पहिले. हा, आणि नाही काढल्यापासून मिल्क चार्जर चालू केल्यापासून चांगलं झालं,
बरोबर. काय होतं, हे आता जे घाण होते तर ते खाल्ल्याला त्यांना व्यवस्थित पचन होत नाही, तसंच ते येतं बाहेर, वास येतो, घाण होते, माशा यायच्या.
पचन होत नाही. वास म्हणजे इथं बस वाटत नव्हतं इथं, एवढा वास येत होता.
बरोबर. आता आपण इथं थांबलेलं सर, काही तुम्हाला म्हणजे घाण वाटते का?
नाही
नाही ना ते.
वास आज जसं लोकांच्या ह्याच्यामध्ये वास येतो
नाही,
नाही तिथूनच मध्ये येऊ दिलं नसतं आपल्याला
तसं काही वास तुम्हाला जाणवतोय का?
नाही जाणवत नाही.
वासानं, एवढा वास आला असता.
आता तुम्ही बरोबर किती दिवसापासून आहे तुमच्याकडे कोंबड्या?
आता हे इथंच राहतात ना.
हे आपल्यापाशी 2 वर्षांनी कोंबडी राहायला इथंच होतं,
बरं बरं, तुम्ही राहायला सुद्धा इकडेच होता, म्हणजे एवढ्या जवळ असून सुद्धा तुम्हाला त्याचा काही त्रास नाही.
काहीच नाही काहीच नाही.
आता 2 वर्षापासून तुम्ही करताय, तर त्याच्या अगोदर कसा होता अनुभव तुमचा?
हा, त्याच्या अगोदर म्हणजे आता हे माहिती बी नव्हतं आपल्याला समजा.
हा,
त्याच्या अगोदर मरायच्या काही महिन्याला खर्च व्हायचा 2-4 हजार रुपये
म्हणजे आलेले त्याच्यातच जायचं का?
त्याच्यातच जायचं, नफा म्हणजे राहतच नव्हता याला.
असं होत होतं का?
आता मिल्क चार्जर चालू केल्यापासून ते आपल्याला राहिलं भांडवल तर मागं राहिलंच राहिलं, पण फायदा बी होत गेला.
हा हा,
एक तर औषध बचले, आणायची गरज नाही मेडिकलहून.
म्हणजे बर बर. हा हा
आणि आता ही जे पक आहेत असं एक बी राहत नव्हतं पहिलं, सगळं असं ते लांडत दिसायचं कोंबडं.
हा, गळ व्हायची का? निघून जायचे का? बर बर. आता आज जर हे पाहिलं, हा,
आता काही गिऱ्हाईक घ्यायला जर आले ते पक्के नसते, ते विचारात यायलाच.
काय अनुभव तुमचा ह्यांच्या अगोदरच्या कोंबड्याचा आणि त्याचा?
आताच याला एक सुद्धा पक गेलं नाही, कुठलाच
अगोदर आम्ही आलताव पण पक्क
हा,
खर्च गेला नाही, पक
नव्हती तेव्हा.
पक निघून जायचे
निघून जायचं.
हा, निघून जायचे.
आणि आता
आता हे
आता पक्क जसेल तसे.
जशाल तसं त्याला पकायत.
समोर समोरच क्वालिटी, आता काय महाग नाही मिळत नाही.
बर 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 बर. नाही कसं आहे, आता अनुभव तुम्ही घेतलेला आहे तर काय सांगताल तुम्ही जे आता कुक्कुटपालन करतात शेतकरी?
कोंबड्यावाल्यांना तर अवश्य चारावंच, का तर आरोग्य चांगलं राहतं यांचं, औषध आणायची गरज नाही दुसरे कोणते कुठलेच.
हा, बर. हा हा हा.
नाही तर पावसाळा चालू झाला, हिवाळा चालू झाला म्हणलं की
आता एवढा पाऊस काळ गेला, आता माग जवळपास महिनाभर कंटिन्यू पाऊस होता आपल्याला, बरोबर आहे?
हो पाऊस होता कंटिन्यू.
अवकाळी दणके आपल्याला इकडे चालूच आहेत. तर एवढ्या पाऊस काळामध्ये तुमच्या किती मर झाल्या?
काहीच नाही, एक सुद्धा नाही,
एक सुद्धा तुमची मर नाही. तुम्ही म्हणताय 6 महिन्यापासून घाण बी काढली नाही खालची.
घाण बी नाही काढी, अशीच आहे अशी समोरच.
बरं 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 बरं. चांगलं आहे, चांगलं आहे सर. एकंदरीत चांगला अनुभव घेतलेला आहे तुम्ही मिल्क चार्जर पासून ते शेतामध्ये पूर्ण वैदिक तंत्रज्ञान वापरलेलं आहे.
आता एक
आणि काय सांगाल शेतकऱ्यांसाठी?
काय शेतकऱ्यांना ज्याच्याकडे शेळ्या आहेत समजा, कोंबड्या आहेत, त्यांना तर अवश्य वापरावं मिल्क चार्जर.
हा हा, अवश्य वापरा. आता ह्याची तुम्हाला सगळी माहिती कशी झाली तंत्रज्ञानाची?
माहिती म्हणजे व्हिडिओ बघूनच युट्यूबला
युट्यूबला व्हिडिओ पाहिले तुम्ही, त्याच्यानंतर तुम्ही आपल्या अंबाजोगाईचा शॉपचा नंबर भेटला तुम्हाला,
नंबर बीडला फोन लावला, तिकडून नंबर मागून घेतला ऑफिसून.
ऑफिसकडून तुम्हाला बीडचा नंबर भेटला.
हा
बरं बरं बरं, चालेल सर, चालेल, धन्यवाद सर.
हो.
धन्यवाद.